त्रास त्रास आहे. माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला करायचंच होतं, चांगलं केलं असतं, आधी पंधरा दिवस केलं असतं.
Kolhapur, जसं कोल्हापूर जगामध्ये प्र- प्रसिद्ध आहे, ते कोल्हापूरची अंबाबाई असू दे, कोल्हापूरचे शाहू महाराजांचं नाव असू दे, तर आत्ता काही काळामध्ये कोल्हापूर प्रसिद्ध कशासाठी झाले तर कोल्हापुरातल्या खड्ड्यांसाठी. आणि या खड्डे हे खड्डे जगप्रसिद्ध जर झालेत, मात्र हे खड्डे बुजवण्यासाठी आणि कोल्हापूरचे रस्ते दर्जेदार बनण्यासाठी या ठिकाणी एखादा मंत्री असू दे, व्ही व्ही आय पींचे दौरे व्हावे लागतात, तेव्हाच कोल्हापूर महानगरपालिकेला जाग येते आणि इथले खड्डे भरले जातात. याचीच प्रचिती काल आलेली आहे. काल मार्केट यार्डच्या ठिकाणी जी लोणार वसाहत आहे, ल- कोल्हापुरातला मेनन रोड आहे जो रेल्वे गोदामच्या जवळ आहे, या, या रस्त्यावर अनेक वर्षांपासून मोठमोठे खड्डे होते. मात्र काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार म्हटल्यावर कोल्हापूर महानगरपालिकेने हा रस्ता बनवला आणि या रस्त्याची परिस्थिती तुम्ही पाहू शकताय. एक अत्यंत निकृष्ट दर्जाचा रस्ता आणि हे हातामध्ये मी तुम्ही बघू शकताय पूर्णपणे आवरण, डांबरासकट आवरण हे निघून आलेले आहे. अशा प्रकारचे रस्ते या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिकेकडून बनवण्यात आलेले आहेत. हा हा रस्ता देखील तुम्ही बनवला तर हा रस्ता कसा बनवलेला आहे तुम्ही पाठीमागे पाहू शकता. हा रस्त्याचा पर जो लोणार वसाहतीकडे जाणारा हा मार्ग आहे आणि हा मार्ग तुम्ही पाहू शकताय. एकंदरीत जो रामकृष्ण लॉनचा परिसर आहे, हा लॉनचा परिसराचं जे शंभर मीटर अंतर आहे, या शंभर मीटर अंतरापर्यंतच हा रस्ता बनवला आहे. आणि इथून पुढे जर पाहायला गेलं तर जैसे ते परिस्थिती आपल्याला इथं पाहायला मिळते. इथून रस्ता बनवलाय पाठीमागे शंभर मीटरपर्यंत, इथून रस्ता बनवलाय जो पाठीमागे तुम्ही तिकडे पाहू शकता, पाठीमागे शंभर मीटरपर्यंतच हा रस्ता बनवण्यात आलेला आहे. आणि ह्या ठिकाणी जर पाहिलं गेलं, हा रेल्वे क्रॉसिंग परिसर आणि हे पलीकडेच लोणार वसाहत आहे वसाहत आहे आणि इथला जो रस्ता आहे आ, तो आहे तसाच ठेवण्यात आलेला आहे. अनेक वर्षांपासून नागरिकांची इथल्या मागणी आहे की इथला रस्ता दर्जेदार व्हावा, कुठेतरी सोयी सुविधा आपल्याला मिळाव्यात, मात्र महापालिकेने कुठेतरी याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. महापालिकेचे अधिकारी साध्या भेटी देखील इथले देत देत नाही आहेत, त्यामुळे नागरिक देखील इथले त्रस्त झालेले आहेत. एकंदरीत कोल्हापूर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार या रस्त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. कुठेतरी हा कारभार सुधारावा, लोकांना दर्जेदार रस्ते मिळावेत अशीच मागणी आता होताना दिसते. आणि कोल्हापूरच्या रस्त्यांसाठी एखाद्या मोठ्या मंत्र्याला, व्ही व्ही आय पींनाच कोल्हापुरात का यावं लागतं हा प्रश्न देखील आता जनतेमधून उपस्थित होते.
त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तुम्ही आता इथं मागं तुमच्या कॅमेऱ्यामध्ये दाखवा की मग जुना रस्ता आणि स- आता जो रस्ता केला आहे तो रस्ता, यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण हे जुना रस्त्याच्या मध्ये आणि ह्या रस्त्यामध्ये जर तुम्हाला न नवीन रस्ता जर करायचा असेल तर खोदायला पाहिजे पहिल्यांदा खाली, त्याला मोठं खडीकरण करायला पाहिजे, त्यानंतर त्याच्यावरती रोलिंग करायला पाहिजे, कॉम्पॅक्टिंग करायला पाहिजे, त्यानंतर त्याच्यावरती डांबरीकरण करायला पाहिजे, त्याच्यावर रोलिंग करायला पाहिजे, कॉम्पॅक्टिंग करायला पाहिजे. ही प्रोसिजर ही टेक्निकल प्रोसिजर आहे. हे कसं आहे माहिती आहे काय, ती मंत्री येणार, सगळे एक मंत्रिमंडळ येणार, मुख्यमंत्री येणार म्हणून हे काय केलेलं आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे, पटापटा पटापटा क आवरून प प्लेन हे करून डांबर ओतून रोलिंग जेवढं पाहिजे तेवढं न करता नुसतं दिखाव्याचा रस्ता केलेला आहे. आणि ह्याचा काही उपयोग नाही, सामान्य नागरिकांना ह्याचा काही फायदा नाही आहे, ह्याचा काहीच उपयोग होणार नाही. आता हे पावसाचं वातावरण झाले, दुपारी परत पाऊस पडला की हे रस्ता वाहून जाणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला आता जर तुम्ही आणि थोड्या वेळ बघितला, हे आता इथं उंचीमध्ये बघितलं तर किती फरक आहे बघा. परत हे आता जे गेले की नाही, हे काय कशामुळे, बाजूला इथं रेल्वे रेल्वेचं सिमेंटचं गोडाऊन आहे, इकडे मेन्यांची फॅक्टरी आहे, इथं सगळे हेवी वड म्हणजे अवजड वाहनांचे जे आहेत ना, ये ये आहे, हे कॉम्पॅक्टिंग बरोबर न झाल्यामुळे हे धसलेलं आहे, धसल्यामुळे हे पापुद्रं उडलेलं आहे, ह्याचा काही उपयोग नाही. आता माझं मत आहे की सामान्य नागरिकांना तुम्ही किती दिवस फसवणार आहे, ह्याचा असं माझ्या माझ्यासारख्या म्हणजे सामान्य, मी पण सामान्य नागरिकच आहे, त्यांना प्रश्न आहे की ह्यामध्ये लोकं मरतात, सगळे लोकांना खड्ड्यातनं रोज जावं लागते, त्रास त्रास आहे. माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला करायचंच होतं, चांगलं केलं असतं, आधी पंधरा दिवस केलं असतं बरोबर, त्याचं कॉम्पॅक्टिंग त्याचं खडीकरण करून व्यवस्थित केलं असतं. यायचं आहे म्हणून काहीतरी दिखाव्यासाठी काही करू नका, ह्याच्यात पैसे जातात, जे सामान्य जनतेचे पैसे जातात, हे तुम्ही लक्षात घ्या.
या रोडची काही क्वालिटी नाही आहे. एकदा असा मोठासा जोराचा पाऊस वळवाचा जरी आला तरी हा रोड टिकणार नाही आहे.
हम्म.
याच्या म्हणजे याच्यात म्हणजे काहीच हे नाही आता.
हम्म. मग असे रोड्स बनवायला महापालिकेचे अधिकारी असून, महापालिका असून ते रोड वेळेवर बनवत नाही, मात्र एखादा मंत्री संत्री आल्यानंतर बरोबर रोड बनवतात.
हो, त्यावेळेसच असंही करतात, लगेच दाखवायसाठी करतात का त्यांना त्यांचं ते व्यवस्थित येण्यासाठी त्यांच्यासाठी करतात, त्यांच्या गाड्या व्यवस्थित याव्या आणि आमच्या गाड्या खड्ड्यात जायला गेलेल्या यासाठी करतात का कशासाठी करतात तेच काय समजत नाही या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं.
काय नेमका ह्या रस्त्यावरून जाताना काय त्रास होतो? तुम्ही वाहन चालक आहात.
गेले वीस वर्ष झालं आम्ही या रोडवरनं ये जा करत असतो. एवढे खड्डे होते तरी आता थोडेसे भरलेले आहेत, पण कशाने ह्या हे भरून तर काय उपयोग आहे याचा? हे किती दिवस टिकणार आहेत हे असे रोड? त्यामुळे एवढा त्रास होतो आता हे आमच्या सगळ्यांचा असा कमरेचा त्रास चालू झाला. आम्ही ह्या गाड्या चालवून आम्ही फोर व्हीलर कंपनीच्या एवढ्या भारी भारी गाड्या घेऊन सुद्धा काय उपयोग त्याचा गाड्यांचा त्या हे रोड जर असे असतील तर या कोल्हापुरात. त्यामुळे नगरपालिका हे काय करते अजून पण अजून एक एकही रस्ता कोल्हापुरात असा नाही की बाबा व्यवस्थित जाण्यासारखा.
जनतेचे पैशाची लयलूट चालली आहे काय असं?
ज्यांचे पण ज्यांचे जे पैशाची लई लूटच चाललेली आहे.
कोल्हापूरचे रस्ते दर्जेदार आणि द- व्यवस्थित व्हायचे असतील तर कोल्हापूरमध्ये एखाद्या मोठ्या मंत्र्याला, व्ही व्ही आय पींनाच यावं लागतं, तेव्हाच कोल्हापूर महानगरपालिकेला जाग येते आणि अशा प्रकारचे रस्ते बनवले जातात. मात्र ते बनवले जातात कसले? दर्जाहीनच बनवले जातात. कुठेतरी हा प्रश्न जनतेमधून उपस्थित वारंवार केला जात आहे आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. digital बंधूसाठी मी रविराज, कोल्हापूर.